हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आम्ही गावाला आलेलो आहोत आणि गावाला आम्ही कशा पद्धतीने जीवन जगत असतो ते आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी मी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथून पुढचे जेवढे व्हिडिओ असतील तेवढे गावाकडचेच व्हिडिओ असणार आहे, कारण की एक महिन्यासाठी सुट्टीवरती आम्ही गावाला जाणार आहोत, त्यामुळं सर्व व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करणार आहे गावाकडचे. तर सकाळ सकाळ आपल्याला देवपूजा करायची आहे, त्यामुळं फुलं तोडून आणलेले आहेत. तर चला म्हटलं आपण आता सर्वात आधी देवपूजा करून घेऊया. तर गावाकड जुन्या घराच्या समोर उंबराचं झाड आहे आणि त्या उंबराचं झाड जेव्हा छोटं होतं तेव्हापासून मी गावाकडं आले की लगेच दिवाबत्ती सकाळ संध्याकाळ करत असते. त्यामुळं मी अशाच पद्धतीने आता आजही दिवा लावलेला आहे आणि या उंबराची पूजा केलेली आहे. म्हणजे पूर्वीपासून माझी सासूबाई पण उंबराची पूजा करायच्या आणि आम्ही पण आता त्यांचं बघूनही करतो. आणि पहा खूप मोठं उंबराचं झाड झालेलं आहे. तर येथे आपण आता सकाळचा चहा मांडलेला आहे सर्वांसाठी. तर काहींना दूध घ्यायचं आहे त्यासाठी इकडं दूधही गरम करून ठेवलेलं आहे. तर मुलांना चहा बिस्किट खायचं होतं, त्यामुळं मग त्यांनाही चहा दिलेला आहे आणि मुलं आता सकाळ सकाळ चहा बिस्किट खात आहेत. त्यानंतर आता दादाही आंघोळ करून आलेले आहेत चहा दूध घेण्यासाठी, तर त्यांनाही आता चहा दूध दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला उद्याची तयारी करायची आहे. रात्रीच मी काय केलं, मूग भिजू घातलेले होते, तर म्हटलं आपण आता मोड आणण्यासाठी आपण आता कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवूया.
तर हे मूग आपल्या शेतामधले आहेत पहा, काही हिरवे दिसतात आणि काही थोडेसे काळे दिसतात, कारण की असे जर दाबून जर राहिले तर त्यांचा कलर असा चेंज होतो. तर मोड आणण्यासाठी आपण आता कॉटनच्या कपड्यामध्ये मस्त असे बांधून ठेवलेले आहेत. उद्या चांगल्या प्रकारे मोड येतील. जर थंडी असेल तर मोड यायला टाईम लागतो, तर कॉटनच्या कपड्यामध्ये लवकर मोड येतील, त्यामुळे बांधून ठेवलेलं आहे.
तर आपल्या घोसाळ्याला इतके फुलं लागलेले आहेत आणि फळं पण इतके छोटे छोटेले आलेले आहेत. आणि इकडं पाहू शकतात, म्हणजे इकडं तर इतके मोठाले झालेत ना घोसाळे. तर चला आपल्याला भाजी न्यायची आहे, त्यामुळं म्हटलं आपण घोसाळ्याचे हे घोसाळे आहेत ते तोडूया. याची आवडते ना सुकी भाजी केली हो तुम्हाला, याची कवळ्याची
ते अलग आवडती, तू अलग करती.
अलग कशी तू सांग ना मग मला कशी करायची.
तर नाही.
तर घोसाळे एकदम कवळे आहेत, ते कवळे कवळे आहेत तेच मी घेते आणि जे मोठाले आहेत ना ते नाही तोडीत, कारण की मुलांना आवडत नाहीत. कवळे जर असेल तर त्याची भाजी चांगली लागते आणि त्याचे पकोडे पण छान लागतात पहा कवळे घोसाळ्याचे. तर चला आपण आता हे घोसाळे तोडूया. आणि कालच इकडं वालाच्या शेंगाचा वेल होता इकडं पाठीमागं, त्याच्या शेंगा तोडलेल्या होत्या, काल त्याची भाजी बनवली. तर म्हटलं दररोज जर तेच तेच भाजी जर बनवली ना तर मुलांना अजिबात आवडत नाही, त्यामुळं म्हटलं थोडासा बदल करूया. आणि मोड आणायला आपण आता मूग ठेवलेले आहेत, त्याची भाजी उद्या बनवता येईल. काय करते तिकडं? वालाला एकदम शेंगा भरपूर आलेले आहेत आणि ते तुम्हाला जवळून दाखवते. आणि इकडं पाठीमागं तुम्ही पाहू शकतात गहू आहे मस्त असा, आणि हे झाडं मनानेच उगलेले आहेत पहा. घोसाळे बी इथं मनाने उगलेला आहे आणि वालाच्या शेंगा बी वेल मनानेच उगलेला आहे. तर भरपूर शेंगा लागलेल्या आहेत त्याला आणि घोसाळ्याला इतके घोसाळे लागलेत ना, नेहमी नेहमी खाऊ बी वाटत नाही, त्यामुळं मग मोठाले पण काय झाले तर. तर चला आपल्याला घोसाळ्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी आपण आता घोसाळे तोडून नेऊया. मोठाले होते तर पहा हाय इकडे.
इकडे कढीपत्ता नाहीये. कुठे आहे?
तर वालाला भरपूर शेंगा आलेल्या आहेत आणि आता सीजन आहे पहा वालाचं, त्यामुळं मग फुलं बी खूप आलेले आहेत. काय पाहते ग? <laughs> काय नाही.
काही नाही.
कडे साईडला कढीपत्ता आहे मस्त असा आलेला आहे, भाजीसाठी बी घेऊत आपण.
शेतामध्ये एखाद्या भाजीचं जरी एखादा वेल किंवा एखादं झाड जरी लावलं ना तर खूप त्याला फळ येतं आणि खाऊन खाऊन त्याला म्हणजे माणूस कंटाळतो, इतकं फळ येतं. पहा हे वेल एकच आहे परंतु त्याला इतके फळं लागलेले आहेत ना खूपच. आणि अशाच पद्धतीने जर आपण जर कुंडीत जर एखादं फळ किंवा पालेभाज्या किंवा फळभाज्या काही जर लावल्या ना, आपण त्याचं इतकं नियोजन करतो, इतकं पाणी घालतो, पण त्याला फळ एवढं येतच नाही. पण शेतामधलं पहा याला एवढं पाणी पण नाही, दहा पंधरा दिवसातून एकदा पाणी दिलं जातं. आणि खूप सारे इथं घोसाळे लागलेले आहेत आणि पहा पाठीमागं गहू आहे, त्यामुळे एकदम हिरवंगार असं दिसत आहे. तर आपण आता कढीपत्ताही घेऊन जाऊया, कारण की कढीपत्त्याचं खूप छान असं झाड आहे, हिरवंगार असं, फोडणीला कढीपत्ता होईल म्हटलं. तर आपण आता सर्व भाजीपाला आता आपण तोडून घेतलेला आहे. तर चला आपल्याला भाजी पण बनवायची आहे.
ओम काय करतो तू? हं? काम करतो बाय? काम करत ज्वारी उपटून घेतं का काय? खुरपीत वय. तर इकडं पहा धान्य वाळू घातलेले आहेत. बाजरी आत्ताच झालेली नवीन, तर त्यामुळं म्हटलं एक दोन ऊन जर दिले तर ड्रममध्ये भरून ठेवता येईल. आणि इकडं गहू पण उन्हाला टाकलेले आहेत, तर त्याच्यात बी किरकुडे व्हायला लागलेत ना, त्यामुळं म्हटलं मग चांगलं ऊन जर दिलं तर खराब होणार नाहीत. सकाळ सकाळ वाळू घातले, आता हे कालच्यापासून घातलेले, तर दोन तीन दिवस म्हणलं सारखे ऊन द्यावा म्हणजे मग धान्य खराब होणार नाहीत. ओम कशाला पाणी लावले तुम्ही? हां हां नको देऊ, नको देऊ, बंद कर. जास्त पाणी दिलं मग ते हे होईल बरं का, सडून जाते झाडं. तिथून क्वाक लावलेला आहे ह्या झाडाला पाणी घालण्यासाठी. तर इकडं पूर्ण सरसो का साग भाजीसाठी इकडं टाकलेलं आहे. तर चला आपल्याला त्याची भाजी बनवायची, थोडंसं खुडून घेऊ जाऊया.
घराच्या समोरही आपण काही भाजीपाला लावलेला आहे आणि म्हटलं आपण एखादी सुकी हिरवी भाजी बनवूया. तर इथे पहा जे सरसो आहे, सरसोचे म्हटलं आपण कवळे कवळे पानं घेऊया आणि त्याची मस्त अशी सुकी भाजी बनवूया. तर पहा मस्त असे मी पानं घेतलेले आहेत, झाडं उपटूनच घेतले. तर त्यानंतर म्हटलं यातले कवळे कवळे निसून घेऊया. तर स्वच्छ पाण्याने आपण आता धुवून घेतलेले आहेत आणि सर्व पूर्वतयारी आपण आता करून घेतलेली आहे. तर चला आपण आता ही भाजी बनवून घेऊया.
तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये लसणाची फोडणी देऊया. तर दोन लाल मिरच्या मी कट केलेल्या आहेत, त्याही घालूया. मिरचीची आणि लसणाची फोडणी दिलेली आहे, त्यामध्ये आपण आता कांदा घालूया.
तर कांदा आपण आता मऊ होऊन देऊया, तोपर्यंत परतून घेऊया.
तर कांदा परतून झाला की लगेच त्यामध्ये आपण आता सरसोचे जे पानं कट करून घेतलेले आहेत ते टाकूया. तर तुम्ही पाहू शकतात कढई एकदम फुल झालेली आहे. तर यामध्ये आपण आता जे मीठ आहे ते आत्ताच टाकायचं नाही, कारण की भाजी थोडीशी मऊ होऊन द्यायची आणि त्यानंतर मग मीठ टाकायचं. काय होतं, आपण जर अगोदर मीठ टाकलं तर आपल्याला अंदाज येऊन जात नाही. तर थोडीशी भाजी मऊ झाली की मग आपल्याला अंदाज येतो की भाजी किती आहे आणि त्यामध्ये मीठ किती घातलं पाहिजे. त्यानंतर आपण यामध्ये ठोसर असा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर आपण आता मिक्स करून घेऊया. तर मस्त अशी आपली ही पौष्टिक भाजी तयार झालेली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत खूप छान ही भाजी लागते. तर चला आपण आता काढून घेऊया. तर सर्वांचे जेवण झाले, त्यामुळं म्हटलं आपण आता किचन धुवून घेऊया, कारण की धुतल्याच्या नंतर म्हणजे मस्त असं फ्रेश वाटतं आणि दुपारचा वेळ आहे म्हटलं आपण आता एकदम छानपैकी आपलं किचन क्लीन करून घेऊया. तर मी बकेटमध्येच पाणी आणलं आणि खूप सारे पाणी टाकलं आणि धुवून घेतलं किचन. तर चला आपण आता बाहेरचं जे सीडी आहे तीही आपण आता मस्त अशी धुवून घेऊया. मी प्रत्येक दिवशी किचन अशाच पद्धतीने धुवून घेत असते, कारण की पाणी लोटायलाही सोपं पडतं आणि किचन लवकरही धुवून निघतं. तर इथं आता मुली बसतात त्यामुळं हवेशीर, त्यामुळं म्हटलं आपण शिडीही चांगल्या प्रकारे धुवून घेऊया, कारण की बाहेर माती आहे त्यामुळं कितीही आपण साफ केलं तरीही तितकीच माती आतमध्ये येते.
ओम आंघोळ करायला चल ना.
तर घरातले सर्व कामं आवरून झाल्याच्या नंतरच मग मी इथे हौदावरती कपडे धुण्यासाठी आलेले आहे. आणि आजचं शूट हे ओम घेत आहे, कारण की तो हौदावर उभा राहिलेला आहे आणि हौद पाण्याने फुल भरलेला आहे. त्यामुळं म्हटलं आपण तू व्यवस्थित उभा राहा आणि नंतर शूट कर, नाहीतर हौद फुल भरलेला आहे, तू अचानक पडू शकतोस. त्याला मी बोलत होते तर तो बोलत होता, आई तू काळजी करू नको, मी पडणार नाही, मी व्यवस्थित उभा राहिलेला आहे. तर माझे घरातले कामं झाल्याच नंतर म्हटलं चला आपण आता कपडे धुवून घेऊया. तर पहा मस्त असा मोठा दगड आहे आणि ह्या दगडावरती मस्त असे हे धुणं धुत असते मी. तर एक दोन बकेट आहे, एक बकेट धुवून टाकलेली आहे आणि राहिलेली एक बकेट आहे. एक बकेट आहे त्यामधलेही आपल्याला कपडे धुवून काढायचे आहेत. आणि पाणी निथळण्यासाठी मी इथंच वरती ठेवत असते, म्हणजे पूर्णपणे पाणी निथळलं जातं, म्हणजे आपल्याला जास्त वेळ काय पिळावा लागत नाही त्यामधलं पाणी. आणि अशा पद्धतीने माझं हे दिवसभराचं रुटीन असतं आणि दिवस कुठं जातो ते माहीत पण होत नाही. आणि सुट्टी दहा ते पंधरा दिवसाची असते, त्यामुळं मग हे कामामध्येच दिवस जातात, त्यामुळं काही कळून पण येत नाही. परंतु ह्यावेळेस आपण आता जास्त दिवस गावाकडं असणार आहोत, त्यामुळं बरेचसे व्हिडिओ तुम्हाला गावाकडचेच बघायला भेटणार आहेत.
तर आपल्याला ह्या तुरीतून अमृत आणण्यासाठी आपल्याला तिकडे जायचं आहे. तर चला.
हा, तुरीचे झाडं खूपच मोठाले आहेत, हळूहळू जाऊया. तुरीचे झाडं मोठाले असल्यामुळं इकडे जे अमृत आलेले आहेत ना, तर मग अडचणीमध्ये कोणी शिरलेलं नाही. आणि इकडं खूप अमृत लागलेले आहेत आणि इकडं खाली पासाडा झालेला आहे, वाळून गेलेत काही. फक्त यायला अडचण असल्यामुळं तोडलेले नाही तिथं. तर चला आपण आता हे अमृत पिकलेले आहेत तोडूया. पक्ष्यांनी पण खाल्ले तिथं आणि हे पण पिकलेलं आहे. तर जे चांगले आहे तेवढेच तोडणार आहोत आपण. तर आंब्याला आता मोहर यायला लागलेला आहे थोडा थोडा. तर तर आपण आता एवढे अमृत तोडलेले आहेत, तर आपण आता कट करून त्याला थोडंसं मीठ लावून मुलांना खायला देऊया.
तर संध्याकाळी मी आता गावामध्ये आलेले आहे, कारण की गावामध्ये सप्ताह चालू आहे आणि येथे पहा संध्याकाळी कीर्तन असतं आणि दोन्ही टाईम जेवण असतं, सकाळ संध्याकाळ, दुपारी नाश्ता, म्हणजे इतकी सोय केलेली असते सप्त्यामध्ये. तर म्हटलं चला आपण आता नेमानेम गावाला आलेला आहोत, तर म्हटलं कीर्तनही ऐकूया आणि प्रसादही घेऊन येऊया. तर अशा पद्धतीने आजचं हे रुटीन होतं आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
वामभागे भवानी.